जिल्हाध्यक्ष उदय वाघ आणि माजी आमदार बी एस पाटील यांचा वाद हा व्यक्तिगत होता. महायुतीचा भाजपचा त्यात काहीच संबंध नसल्याची प्रतिक्रिया jalgaon भाजप लोकसभेचे उमेदवार unmesh patil यांनी महाबातम्यांशी बोलताना दिली आहे. दरम्यान जिल्हाध्यक्ष उदय वाघ यांनी माजी आमदार बी एस पाटील यांना मारहाण केल्याने भाजपमध्ये पुन्हा एकदा अंतर्गत वादाची ठिणगी पेटली आहे. मात्र या भांडणाचे व्हिडिओ सोशल मीडियावर जबरदस्त ट्रोल देखील होत आहे.
amalner मध्ये गडबड वगैरे नाही झाली काही. मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना स्पष्ट करू इच्छितो की amalner मध्ये तो दोघा व्यक्तींमधला वाद होता, तो कुठल्या पक्षाचा, संघटनेतला, महायुतीचा वाद नव्हता. त्यामुळे अत्यंत जोमाने स्वतः माझं नामदार गिरीश भाऊ, नामदार गुलाब भाऊ यांची मनोगत झाली आणि amalner च्या राजकारणाच्या इतिहासात पहिल्यांदा सत्ताधारी जे सध्याचे आमदार शिरीष चौधरी, एम एल सीचे आमदार स्मिताताई, माजी आमदार साहेबराव दादा हे सर्व एकाच मंचावर येऊन त्यांनी ठाम निर्धार केला. त्यामुळे तो वाद त्या दोघांचा वैयक्तिक होता, परंतु निश्चितपणे amalner तालुक्यातून सगळ्यात जास्त लीड jalgaon लोकसभेतून राहील असा संकल्प त्या ठिकाणी केला. अजिबात नाही. मी पहिलेही स्पष्ट केलं की भाजपा ही विचारावर काम करणारा पक्ष आहे. भाजप सेना युती ही एका सिद्धांतावर झालेली आहे, ही एका व्यक्तीच्या आधारावर चालणारी पार्टी नाहीये आणि म्हणून व्यक्ती महत्वाचा नाही, विचार महत्वाचा आहे. म्हणून सगळेजण नरेंद्र मोदींच्या राष्ट्राच्या घडवण्याच्या चळवळीतले आम्ही अनुयायी आहोत. त्यामुळे उमेदवारी हा विषय नव्हता, त्यांच्या दोघांचा वैयक्तिक वाद त्या ठिकाणी होता, तो वाद त्या ठिकाणी झाला. अजिबात नाही. खरं तर त्या ठिकाणी पत्नीला आक्षेपार्ह बोलल्याचा राग त्या ठिकाणी आला, त्यामुळे त्या ठिकाणी तो वाद उद्भवला. अन्यथा पक्षाच्या किंवा मेळाव्याच्या किंवा शिस्तीला धरून किंवा कार्यकर्त्याला वेगळ्या दिशेने किंवा पक्षाच्या ध्येयधोरणाविरुद्ध असे कुठले वक्तव्य किंवा ते झालं नाही. तो वाद वैयक्तिक असल्यामुळे मला खात्री आहे की भाजपा सेना युती त्या ठिकाणी amalner असेल, jalgaon लोकसभा असेल, उत्तर महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त मतांनी निवडून येणार असेल, हा सगळ्या कार्यकर्त्या बळावर मी विश्वास व्यक्त करतो. वाद वैयक्तिक होता. खरं तर कुणाच्या वादामध्ये वैयक्तिक आपण बोलणं उचित नाही. पक्षात राहिला असता तर निश्चित मतं दिली असती, योग्य अयोग्य बोललो असतो. मी त्या ठिकाणी मंचावर होतो, सगळे आमदार मंचावर होते. कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर मंचावर त्या ठिकाणी ज्या व्यक्तीने माझ्या पत्नीविरुद्ध आक्षेपार्ह बोलले ती व्यक्ती मंचावर नको, एवढं त्यांचं म्हणणं होतं. त्या ठिकाणी दुसरा वाद करणे, पक्ष विचार याला कुठलाही संबंध त्या ठिकाणी निषेधाचा विषय नाही. विषय वैयक्तिक वादाचा असल्याने जर काही कृत्य चुकीचं असेल, वाईट असेल, अशोभनीय असेल, तो कृत्य माझ्या पत्नीविषयी आक्षेपार्ह त्यांनी बोलले ते मंचावर नको, एवढीच मागणी त्या ठिकाणी त्यांची होती, मला असं वाटतं. त्यामुळे पक्षाचा किंवा युतीचा किंवा विचाराचा त्या ठिकाणी काही अगदी तो वैयक्तिक वाद आहे की त्या ठिकाणी मी आपल्याला सांगेन तो वैयक्तिक वाद त्यांचा होता. तो वाद एका पती पत्नीचा पती म्हणून होता, तो जिल्हाध्यक्ष या नात्याने नव्हता. म्हणून मी आपल्याला खात्री देतो की त्या ठिकाणी वैयक्तिक वादावर काही त्या ठिकाणी चुकीचं बोलणं किंवा त्याचा काही या ठिकाणी उल्लेख करणं ते चुकीचं ठरेल.